नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ह्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण आवळ्याविषयी काही महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लगेचच बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, आवळा या फळात अनेक गुणधर्म आहेत. मोरावळा, पेठा, सुपारी, लोणचे, सरबत इत्यादी प्रवासातला महत्त्वाची काही अशी वस्तू आवळ्यापासून बनते. मित्रांनो, आवळ्यामध्ये असे काही गुण आहेत जे आपल्या शरीराला खूप फायदेकारक असतात. सध्या देशात करोनासारख्या महामारीचे संकट ओढवले आहे. अशा गंभीर आजाराविरोधात लढण्यासाठी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत असणे आवश्यक आहे. मित्रांनो, रोगप्रतिकारक शक्ती आणि क्षमता वाढवण्यासाठी नियमित व्यायामासह आहारामध्ये पौष्टिक पदार्थांचा समावेश करणे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. शरीरास पोषक असणाऱ्या तसेच मोसमाप्रमाणे उपलब्ध असणाऱ्या फळा फळ भाज्यांचे सेवन करणे आरोग्यासाठी फायदेशीर असते. यापैकीच एक आरोग्यवर्धक फळ म्हणजे आवळा. मित्रांनो, आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते. व्हिटॅमिन सी आपल्या शरीरातील पांढऱ्या रक्तपेशींना बूस्ट करण्याचे कार्य करते. आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती पांढऱ्या पेशीवरच अवलंबून असते. बरेचदा आपण पाहिले असेल की जेव्हा आपण आपले ब्लड चेक करता, आपले रक्त चेक करता, तर त्याच्यामध्ये आपल्या पांढऱ्या पेशा आणि लाल पेशा चेक केल्या जातात. आणि ज्या लोकांना कमजोरी आली आहे, थकवा आला आहे, त्यांच्यात निश्चितच पांढऱ्या पेशांची कमतरता ही जाणवते. अशा वेळेस आपण काय करायचे आहे तर मित्रांनो, आपण आवळ्याचे सेवन करायचे आहे. आवळ्याचा ज्यूस कर करून आपण पिऊ शकता किंवा आवळ्याचे लोणचं, याचा मुरंबा हे खाऊ शकता. मित्रांनो, यामध्ये शरीरामध्ये जे पुरेसे प्रमाणात आपल्याला लोह आणि इतर विटामिन्स मिळायला पाहिजे ते याच्यातून मिळतात. आवळ्या या फळात अनेक गुणधर्म आहेत. मित्रांनो, जसेच आम्ही सांगितले, छोट्या असलेल्या या फळामध्ये शरीरसुद्धा डिटॉक्स होऊन जाते आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. बरेच लोक आवळा खात नाहीत कारण की त्यांना याची चव आवडत नाही. तुरट असा हा लागणारा आवळा खूपच आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला आवळा आवडत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये रसामध्ये साखर टाकून किंवा याचा मुरंबा खाऊ शकतात. आयुर्वेदात आवळ्याचे अनेक उपयोग सांगितले आहेत. पित्तशामक, केशवर्धक, शक्तिवर्धक, निरोगी त्वचेसाठी आणि आता डायबिटीज, कॅन्सरसाठीही आवळ्याचे सेवन करणे सुरू झाले आहे. म्हणून आपण आवळ्याचे सेवन नक्की करायला पाहिजे. मित्रांनो, माहिती आवडली तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलला पण सबस्क्राईब करा. Thank you.